संजय बोंबडी यांना पक्षश्रेष्ठींनी पुन्हा एकदा जिल्हा परिषदची उमेदवारी दिलेली आपल्यासोबत आहेत संजय बोंबडी. संजयजी, खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा तुम्हाला. पहिली प्रतिक्रिया काय? जवळपास 10 ते 12 वर्षांच्या गॅपनंतर किंवा अधिक गॅपनंतर बघितलं तर तुम्हाला पुन्हा एकदा पक्षश्रेष्ठींनी विश्वास ठेवला आणि तुम्हाला जिल्हा परिषदची उमेदवारी बहाल केली आहे, काय सांगाल?
एवढंच सांगेन की गेली 39 वर्ष मी प्रामाणिक काम या राणेसाहेबांबरोबर केलं. या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान खासदार नारायण राणे साहेब यांना आम्ही माझं दैवत मानतो आणि त्यांनी जो टाकलेला विश्वास हा आपण आतापर्यंत पूर्ण करत आलेलो आहोत. गेली 16 वर्ष मी शिवसेनेत काम केली, त्याच्यानंतर 11 वर्ष काँग्रेसमध्ये विभागीय अध्यक्ष म्हणून काम केलं, त्याच्यानंतर आज नितेशजी राणे साहेब आमचे BJPत गेल्यानंतर आज 6 वर्ष जवळपास आम्ही BJPचं काम केलं. त्याच्यामध्ये पक्षवाढीसाठी ऑनलाईन सदस्य नोंदणीसुद्धा 542 या मतदारसंघात मी केली. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी उबाठाचे जे मतदार होते ते नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून, विकास कामाच्या माध्यमातून आपण त्यांना जवळजवळ 550 लोकांना प्रवेश दिलेला आहे आणि त्यामुळेच ह्या विकासाच्या माध्यमातून ही आपण निवडणूक लढवत आहे. आणि भारतीय जनता पार्टी आपल्याला हे जी उमेदवारी आपल्यावर दिलेली आहे ते आपण त्या उमेदवारीचं आपण सोनं करू. आणि आमच्या दोन्ही पंचायत समिती आहेत, मॅडम आळवे मॅडम आणि तिलोट पंचायत समिती रवींद्र तिलोटकर आणि मी स्वतः जिल्हा परिषदसाठी येथे उभे आहे संजय बोंबडी म्हणून. मग आम्ही तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी धिक्क्याने कार्यकर्त्यांच्या जीवावरती आपण आणि पदाधिकाऱ्यांवरती विश्वास ठेवून ही निवडणूक आम्ही भरघोस मताधिक्याने विजयी होऊ अशी मला खात्री आहे.
संजयजी, आताच आपण ज्यांचा उल्लेख केला ते म्हणजे रवी तिर्लोटकर, जे पंचायत समितीचे माजी उपसभापती पण आहेत. पंचायत समितीलाही त्यांनी AB form भरलेला आहे, AB फॉर्मसह आपला उमेदवारी दाखल केलेला आहे तिर्लोट पंचायत समितीतून. त्यासोबतच त्यांनी पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. एक प्रकारची बंडखोरी म्हणता येईल. कशा पद्धतीनं त्यांची तुम्ही मनधरणी करणार आहात किंवा पक्षश्रेष्ठींकडनं?
सांगायचं आहे, रवींद्र तिर्लोटकर हे निष्ठावंत BJPचे कार्यकर्ते आहे, मूळचे आहेत आणि ते कधी पक्ष विरहित काम करणार नाही. ते वरिष्ठांचं ऐकून आमचे नितेशजी राणे साहेब असतील, गोगटे साहेब असतील, हे त्याच्यात मध्य काढून रवींद्र तिर्लोटकर हे भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरतीच लढतील ही मला खात्री आहे.
संजयजी, आपण माजी बांधकाम सभापती पण आहात. या माध्यमातून विशेषतः ह्या पुरळ भागाचा आपण विकासात्मक कामं त्यावेळी केलेली असतीलच. 2012 ते 17 ही टर्म होती आपली. आता पुन्हा एकदा तुमच्यावरती विश्वास टाकलेला आहे.
काय काय जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी आपण सज्ज आहात? जेवढा तुम्ही विश्वास व्यक्त करताय की मी विजयी होणारच, त्याप्रतीसोबत दुसरी नाण्याची बाजू जी आहे ती म्हणजे जबाबदाऱ्या. नागरिकांप्रती आपलं जे काय आहे ते कर्तव्य आहे, त्यांच्या ज्या काय मागण्या आहेत, त्यांच्या ज्या काय अपेक्षा आहेत, लोकविकासाची जी काय कामं आहेत ती खरं म्हणजे जनतेला अपेक्षित असतील तुमच्याकडनं पूर्ण होणं. 5 वर्षांमध्ये काय आपलं व्हिजन असेल?
ॲक्च्युली विकास म्हणून आमच्या ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहे यांनी या आताचं दुपदरीकरणाचं काम चालू आहे हे त्यांच्याच माध्यमातून झालेलं आहे. दुसरी गोष्ट, विजयदुर्गमध्ये रोरो सेवा ही सुद्धा लवकर चालू होणार आहे. अजून एक मत्स्य विद्यालय हे सुद्धा सौंदळे येथे होणार आहे, त्यासाठी सुद्धा लवकरात लवकर मंजुरी मिळणार आहे आणि इकडच्या लोकांना किंवा मुलांना याचा मोठा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे ह्या जिल्हा परिषद मतदारसंघ किंवा ह्या विभागाचा संपूर्ण विकास हा नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून आणि आमचं त्याला पाठबळ असेल अशा स्वरूपात होणार आहे याची मला खात्री आहे.
महत्त्वाची गोष्ट ही आहे, दुर्लक्षित राहिलेला हा देवगड तालुक्यातील पडेल हा विभाग बघितला तर किंवा इकडचे पूर्ण जी काही गावं असतील ते 160 किलोमीटरचा हा जो पट्टा आहे तो पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून किंवा ते आमदार असताना सुद्धा त्यांनी विशेष लक्ष दिलं, ह्या भागाला फोकसमध्ये आणलं. आता बघितलं तर आरमार सृष्टी जी आहे ती विजयदुर्ग किल्ल्यावरती राहते. ऐतिहासिककालीन असा विजयदुर्ग किल्ला आहे, त्याच्या माध्यमातून बघितलं तर एक tourism जे आहे ते एक वाढीस लागू लागलं आहे. पर्यटनाच्या माध्यमातून कसा काय इथल्या स्थानिकांच्या हाताला एक स्वयंरोजगार म्हणा किंवा अन्य काही रोजगार देण्यासाठी आपण प्रयत्नशील असाल?
माझं एवढंच म्हणणं आहे की इथला हापूस आंबा आहे किंवा काजू म्हणा की आता जी इथे जे कासरड्यामध्ये जे साहेबांनी आता जे हे केलेलं आहे, पूर्ण आपल्या देवगड तालुक्याचा आंब्यासाठी जर आंबा जाण्यासाठी जे त्याने इकडे आपली विचार केलेला आहे तो पूर्ण तो असं मार्केटचा विषय इथे लवकर लवकर होणार आहे. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना, आंबा बागायतदारांना, अन्य मत्स्य व्यापाऱ्यांना याचा मोठा फायदा होईल असं मला वाटतं.
हे तर झालं इथला स्थानिक जे काय कोकणी मेवा आहे त्या संदर्भात किंवा हापूस आंब्या संदर्भात. tourism च्या माध्यमातून कशा प्रकारे काय इथल्या म्हणजे युवकांना किंवा स्थानिकांना तुम्ही रोजगारच्या बाबतीत काय संधी द्याल?
माझं एवढंच म्हणणं आहे की उद्या tourism म्हणजे जर इथे जर ह्या बीचचं नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून विजयदुर्ग असेल, गिरी कोठारवाडी बीच असेल, असे अनेक बीच आहेत या विभागात. मग या विभागामध्ये पर्यटनासाठी मोठे निधी नितेशजी राणे साहेबांनी दिले. आताच आमच्या गिरी कोठारवाडी बीच म्हणून आहे, त्याचे 30 लाख रुपये गार्डनसाठी नितेशजी राणे साहेबांनी दिलेले आहेत. मग त्यामुळे आम्हाला विकासासाठी पैसा कमीच पडणार नाही. त्यामुळे हा भाग दुर्लक्षित म्हणता येणार नाही. अतिशय विकास कामं या रस्त्यांची म्हणा किंवा इतर पाणी म्हणा, या संदर्भात नितेश राणे विशेष लक्ष घालून पूर्ण बरेचसे इथे समस्या सोडवलेल्या आहेत. त्यामुळे हा दुर्लक्षित भाग नाही आहे.
खरं म्हणजे दुर्लक्षित असलेला भाग पालकमंत्र्यांनी फोकसमध्ये आणला आहे असं म्हणावं लागेल. शेवटचा प्रश्न एक, आपण आता मतदारांच्या गाठीभेटी घेत आहे, खरं अर्ज छाननी झालेली आहे, आपला अर्ज वैध ठरलेला आहे. काही मोजके दिवस जे आहेत ते प्रत्यक्ष मतदानाला म्हणजे उरलेले आहेत. 5 फेब्रुवारी जे मतदान आहे, मतदारांना आपण काय आव्हान कराल?
माझं एवढंच म्हणणं आहे, विकासाच्या मुद्द्यावर आमच्या ज्या पालकमंत्र्यांनी जो ह्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये जो विकास केलेला आहे आणि त्या विकासासाठी कशाही बाबतीत निधी कमी पडणार नाही आणि त्यासाठी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, अन्य पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते मिळून आज माझ्या संदर्भात किंवा आमच्या दोन्ही उमेदवारांसंदर्भात अतिशय चांगलं काम करत आहे. कारण आजच आमची सर्व बूथ कमिटी अध्यक्ष, शक्ती केंद्र अध्यक्ष किंवा प्रमुख पदाधिकारी यांची सर्वांची आज बैठक झाली, त्याचं नियोजन ठरलेलं आहे आणि सर्व आमचे पदाधिकारी या कामाला लागलेले आहेत. त्यामुळे आपल्याला कोणती या बाबतीत भीती वाटत नाही आणि जोमाने काम होईल आणि सर्व तिन्ही उमेदवार पुन्हा एकदा सांगतो भरघोस मताधिक्याने विजय होतील ही मला अपेक्षा वाटते.
तर हे होते संजय बोबडे यांनी म्हटलेलं आहे की पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून स्वतः आणि त्यांच्यासोबत दोन्ही पंचायत समिती सदस्य जे आहेत ते मोठ्या मताधिक्याने विजयी होतील.
बोल विजय सो विजय सो विजय सो.
पालकमंत्री नितेश राणे यांनी या भागाच्या विकासासाठी भरघोस निधी दिलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून विकास कामे होतात आहेत. पालकमंत्र्यांची साथ असल्यामुळेच मतदारांची साथ सुद्धा आम्हाला मिळेल असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू news, पुरळ, देवगड, sindhudurg.